मोरया.
अरे गणपती.
मोरया. मोरया.
मोरया. मोरया. मोरया. मोरया. मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
घ्या आई, हा मध्ये तो बघ.
तुम्ही त्यांच्या पाठीवर उभे राहा, तिथे जातील तिथं. बाप्पा माझ्या गणपती बाप्पा.
काल तू कुठे गेलीस? कुठे गेलीस तू? हा शाबास.
मोरया. चल आतमध्ये चल, आतमध्ये चल तू.
गणपती बाप्पा.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
मोरया.
हे बघ. ताटले ठेव ना.
तर नमस्कार मंडळी, प्रथमच तुम्हाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आपल्या घरी बाप्पा बसलेत, बाप्पाचं आज आगमन झालं आहे आणि आम्ही सकाळी लवकर उठून दुर्वा आणायला गेलो, रात्रभर डेकोरेशन केला आणि सकाळी आरती केली बाप्पाची चावडीमध्ये. आता सर्वांच्या घरी पाया पडायला जायचं आहे. वाजले आता 11 वाजलेत, तर आपण आता सर्वांच्या घरी जाणार, पाया वगैरे पडणार. तर मंडळी रात्रभर आम्ही डेकोरेशन करत होतो, तरी पण काल दिवसभरात 4 डेकोरेशन आम्ही केले मित्रांचेच, इकडे तिकडे जाऊन सर्वांना मदत केली. आणि सकाळ सकाळी 6 वाजता फूल दुर्वा वगैरे आणायला गेलो. तर आमच्या मंडळाचे सर्व गणपती आमच्या चावडीमध्ये ठेवतो आम्ही आणि सकाळी पूजा करतो, आरती करतो आणि सर्वांच्या घरी बाप्पाला विराजमान करतो. ते आम्ही सकाळी केले आणि आता सर्व मित्र आम्ही सोबत जाणार आहोत बाप्पाच्या दर्शनाला. सर्वांच्या घरी जातो आम्ही, दर्शन वगैरे घेतो, डेकोरेशन वगैरे बघतो. एवढे दिवस डेकोरेशन करतायत आपली मुलं, डेकोरेशन वगैरे बघतो. खूप जणांचं डेकोरेशन केला नाही आम्ही, 4-5 जणांचं डेकोरेशन तर आम्ही केला, तर बाकीचं डेकोरेशन बघायचं बाकी आहे आणि बाप्पाचे दर्शन घ्यायचे आहेत. तर मग जाऊया. मी आता वरती आलो आहे कारण का खाली गाणी लागलेत, आवाज वगैरे बरोबर येत नाही. तर माझ्यासोबत श्रवण आहे, श्रवण तिकडे आहे आणि बाकीचे आपले मित्र आहेत ते खाल्लेत. तर जाऊया आपण सर्व बाप्पाच्या दर्शनाला. तर हा श्रवण, तुम्हाला तर माहिती असेल
हा, कोकणच्या सवारी होती, 2-3 इंट्रो केलेत मी. तर आता चला गणपती, असं जसं की तू सांगितलंस ना गणपती पाहायला जायचा, आपली पोरं सगळी खालीच आहेत.
हां,
चला आता आपण इकडे निघू.
आपल्या दर्शनाला जायचं आहे.
हा,
तरी पण किती दिवस झाले आपलं डेकोरेशन करून?
डेकोरेशन करायला 2 दिवस लागले.
किती 4 का 5, तुमचं एक पकडून 5 डेकोरेशन केले आम्ही.
आमचा एक पकडायचा सगळीकडे धावा.
तरी पण 2 दिवस आम्ही जागलो आहे. काल परवाशी बहुतेक केला आणि काल लायटिंग वगैरे लावायची बाकी होती, रात्रभर लावलं तर का झोपले नाही.
काल तर झोपलेच नाही, काल तर कोण झोपलंच नाही आपल्यामध्ये.
सकाळ सकाळ दुर्वा फुलं वगैरे आणायला गेलेलो.
हा,
तर आता जाऊया दर्शनाला बाप्पाच्या. वेल पण आपला परत बाहेर जायचं आहे मित्रांकडं दर्शनाला. तर जाऊया आता, खाली आपले मित्र आहेतच. तर बघा सर्व बसते तिकडे, राज, गणेश, ऋषभ, पार्थ आणि हा ध्रुव आजच सकाळी आलाय.
सगळी मोबाईल मध्येच बसलेली आहेत. काल येताना जरा त्याचा चेहरा पाहायला पाहिजे होता.
चला तर जायचं दर्शनाला, चला.
चला
तर मंडळी आता आम्ही निघालो दर्शनाला बाप्पाच्या.
दादा
हे बघा सगळे मित्र आहेत माझे.
या मोदक खायला.
रात्र आम्ही डेकोरेशन करत होतो, हे सर्व सोबत होती, फक्त हा नव्हता, हा आजच सकाळी आलाय.
घंट्याला तो कालच आला.
कारण आम्ही आता आलो संदेशाकडे.
गणपती बाप्पा
मोरया
उंदीर मामा के
जय.
मस्त डेकोरेशन केलेत हे बघा. सर जायचं आपल्याला दर्शन करून जायचं.
चला आता. हे उठ.
हे मस्ती नाही करायची उद्याची मस्ती. हे आरामात चला चला चला, आरामात चला.
काय ना आता एवढा पाऊस नाही, पाऊस आल्यावरती पडतो.
अरे पण चिखल झालाय. हे बघा शेवाले आले रस्ते रोडवर.
आता कोणाकडे जायचं?
आमच्या ध्रुवचा घर नवीन बनताय बघा.
काम करायला माणसं पाहिजे या.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती. चला आता जिथे जातात ते आपले पुरं बसून राहतात. या मागत ना लवकर. तर आमचा यश खाड्याचं घर, परमित्र आमचे.
गणपती बाप्पा
मोरया.
त्याला मगाशी ते हा श्रवणच सर्व ह्याने गुंडाळला आणि ते ह्याने सर्व गुंडाळला खाल्ला.
काय गुंडाळला?
हा तिथलं मोदक.
तुमचे मोदक मी मोदक नाही, हे काय तो हा कोण आर्यन पारू दोन मध्ये खाल्ला, ह्यांनी खाल्ला.
हे आले की माझं नाव हा आपण तो एवढा गुंडाळ तुझा.
मी नाही, मी खाल्लंच नाही.
15 15 मोदक. नाही, चारच मोदक होता अण्णा. आमच्या वाट्याला चारच मोदक होते.
आपल्याला नवीन साथीदार भेटलेत. हे सकाळी पडून गेले, ते आपल्या सोबत येत आहेत. मंगल मूर्ती आहे.
मी असा आहे.
तू काय असा का असा?
बनियन होती.
हे बरेच ना?
हो बरे, तुम्ही बरं ना?
मी बरं आहे, ठणठणीत.
मोरया. पुढच्या वर्षी
बसताव काय?
हे फाला बिला सोडू नका रे.
सोडू नका म्हणजे घेऊन जा.
नाही सोडणार.
सोडू नका. एक घे तर.
हे फाला बिला ठेवू नका रे.
हे घे ना.
अच्छा, ठेवू नका.
घ्या घ्या.
ओके, आता आता कुठे तरी मॅच झाला.
अरे पापड काय भात बीत दे.
तर म्हणजे आपल्याला मोदक भेटलाय.
तर मी मोदक खातोय. मोदकाचा स्वाद एकदम भारी आहे. मोमोजपेक्षा मोदक भारी आहे. भारी आहे. हे खाऊन बघ.
सगळं आतमधला खाल्ला असंच देतोय.
कसं आहे
भाई बघा, मोमोज पेक्षा मोदक भारी.
एक नंबर. तर 1 2 3 4 गणपती झाले. आता पुढे चाललोय आपण.
आता पुढे डोंगरांच्या खाली
खूप गणपती बाकी आहेत पाया पाडायचे. गणपती बाप्पा! बरे आहेस ना? बरे बरे आहेस ना तू?
काय बरी आहेस ना?
बरी हो ना? बरे आहेस ना?
कैलासाच्या इकडे बसलाय, कैलासाच्या इकडे बसलाय, कैलासाच्या इकडे बसलाय, कैलासाच्या इकडे बसलाय.
तर आम्ही आलो आहोत आमच्या गणेशच्या घरात. घरचे मालक गणेश बामणे. गणपती बाप्पा! मंगल मूर्ती.
हे चांगलं नाही काय मोदक द्या.
हे मोदक झाले का नाही?
हो मोदक आहे.
मोदक होते अजून.
दे.
हे बघा, हा एक डेकोरेशन आम्ही बनवला काल.
नाही मोदक पाहिजे आता ना.
लगेच बसायला, लगेच बसायला. मोदक कसा आलाय रे?
एक नंबर.
एक नंबर. तर चौथा मोदक आहे आजचा. एक नंबर भारी झालाय. फक्त साच्यामध्ये बनवलेला आहे. मोदक नाही भेटा तुला? मोदकाला चोरून खातोय. हे बघा, त्या माझ्या मित्राकडे प्रथमेशकडे. मोरया मंदिर मामा के
आरती बिरती करताव का नाही?
आरती संध्याकाळी झाली ना सकाळी आरती.
नाही, सकाळी पण करायला पाहिजे.
हे बघा, रात्रभर चौकात आम्ही डेकोरेशन केला.
एवढा कुठं चालत?
तो आता घर टेकवायला जाईल. काय तुम्ही हाईट करता रे? बायका तर भेटा पाहिजे तेवढे लांब.
एवढा लांब झाला.
आपण होईल तेवढा.
सगळे लग्नातच बघते.
बायको काय बदल एवढी
बायकोच्या खांद्याला असं टाकून हाणतात.
म्हणजे लगेच इथं.
तुम्ही काय विचार करता हो?
प्रथमेशकडे झालं पाया पडून.
पोरं कमी झाली, ते पाटणा येतात. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
तर आमचा ओमकारचा गणपती आहेत.
अरे विजय, फोटो बिटो काढा आपला सगळ्यांचा.
आता थांब, काढू थांब.
इथं काढा, इथं. इथं मोठी जागा आहे.
हा, इथं मस्त आहे.
सेल्फी काढतो म्हणलं तुला सेल्फी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
चला आता ओमकार तिकडे झाला, आता आमच्या घरी आलोय. आमचं घर आहे, आमचं घर आहे. हे बघा, म्हणजे बापूसाठी झोपायला.
पण कमी आहे, फक्त बोलतो जेवायला या तर एवढं का? ए जेवायला नका येऊ, चला घरात जा. मोदक खाली ठेवा भाऊ.
हव्या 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 हे
घेऊन चाललास, कोण भरवेल तुला? हा मग खा जा. हा खा बाबा,
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
तर आमच्या इथं पाय पडून झाले. आता लास्ट गणपती ध्रुवच्या तिकडे जायचं आहे घरी. तर हे बघा, अजून दोन गणपती बाकी आहेत.
एक
एक श्रवण यांचा.
हा लास्ट
Last but one.
बोलतायत खूप मेहनतने डेकोरेशन केला, बघूया आता. खूप मेहनत लागली बोलतो. हा
Oh my God,
technology.
खरं सांग,
कसं वाटतं आमचा गणपती?
आता डेकोरेशन मध्ये कुणा कुणाचा हात आहे?
एक ह्याच्या भावाचा, प्रकाशाचा आणि मी.
हा राजवीर.
राजने थोडाफार केला आणि बाकी केलं.
हा आणि काय केलं नाही ना, फक्त येऊन झोपला
ह्याने काय नाही, फक्त येऊन ना, येऊन फक्त काढत होता, तोडत होता.
मी येऊन ही लाइटिंग बिटिंग लावून गेलेलो आहे.
आई एकवीरा. तर छानपैकी डेकोरेशन झालंय.
इथे विषय माहिती काय होता की याच्या पाठी तो थर्माकोल असतो ना जाडवाला, ते लावायचा आणि त्याच्यावरती ग्रीन वाली टाकायची.
हा हा,
पण आता काढले काय, कारण की माहिती का आता हे कपडा आहे ना, ह्याच्यावरती मॅच करते म्हणून ते काढलं.
थर्माकोल काढलास का तू? ते आता आपण तो हा हा बरं, आहेच छान दिसतंय.
हा
कपडे उचल बोललो.
सगळं पळालं.
सगळे पार आले काय? डेकोरेशन भारी झाला ना? डेकोरेशन भारी झालाय.
चांगला आहे.
मग
आमच्या पप्पांना दाखव.
डेकोरेशन करायला कोणी केलं माहिती आहे तुम्हाला?
पार्थनी.
हॅलो दादा इथं बसलाय. सर्व डेकोरेशन दादाने केलंय. डेकोरेशन चांगला आहे दादा.
आता आमचा पप्पा युट्यूबला
रात्रभर रात्रभर जागून डेकोरेशन झालाय तो.
आणि ते शेटाणीला व्हिडिओ पाठवा.
हा, आता आमचा पप्पा व्हायरल.
तर मंडळी आम्ही बाप्पाचे दर्शन घेतले सर्वांच्या घरी जाऊन. आता भूक खूप लागले, टाईम पण खूप झाला आहे. सकाळपासून काही खाल्ला नाही, मोदक वगैरे खाल्ले ते, गोड खाऊन पण कंटाळा आता. आता घरी जाऊन जेवू. चला मित्रांनो, आजची व्हिडिओ इथेच थांबवतो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.